जाळ आहे काय?
एक वर्ष झालं का तुम्ही मला सांगितलेलं खेकडा आणायला?
लय लय झालं.
त्याच्यावर आज त्याच्यामुळे तर कामाला गेलं ना, डबा भरलाय मी आणि तंबाखू आणून निघालं होतं.
हम्म.
तंबाखू आणायला चाललं की तुझा फोन आला.
होय.
हम्म.
मग लगेच अगं बाय म्हणजे ताईने बोलवलं, खेकडं आणलंय. म्हणलं बघ बाय आता तुम्हाला खायचंय म्हणल्यावर.
अं, त्या ह्यांना ह्यांना सांगितलं ना की भेटलं तर मग येतो.
हम्म.
हम्म.
मग सुट्टी आहे सुट्टी आहे म्हणल्यावर मी तीन दिवस झालं ते त्या आमिरला फोन केलता. मग त्यानं आज मला फोन केला, म्हणजे परवा दिवशी सांगितल्यावर त्यानं आज आणलं.
आज चालू होता ना.
हे पाय मोडून द्या की मग पेट्यांचं मी करते तवर.
ती जाळ काढतो चांगलं.
बरं काढा.
ते खेकडे आहेत का काय आहेत?
हम्म.
तिथं नाही बाबा हात लावणार.
नाही लाव लाव.
छी. तुला डोळे आहेत की डोळे?
हम्म. हम्म.
तिथे नाही बाबा खाणार.
का ग?
आपल्या रानात खेकडा होता पप्पा.
हम्म.
तुझ्या पायापाशी आलेला.
फोटो काढला.
हम्म. मी काय करायचं, फेकून द्यायचं का मग?
हम्म.
चहा करते काय? चहा
आता ही करू का ती करू?
आता काय करते? ह्याचं काम
आधी
हे कुठं ठेवायचं?
करते.
हे अगोदर करू दे की.
बरं बरं कर.
काय
हम्म?
ए, माझी सोखी.
तुला घरात ठेव पिशवी.
हा मग काय ह्याच्यात टाका, ह्याच्यात काढते ते.
हे कुठं ठेवू?
अयो नांग्या मोडून काढा की तुम्ही पण काय मला देताय.
हम्म?
नांग्या मोडा की ते नांग्या लय बळबळ करते त्या.
नाही मरतं की.
ते म्हणते नाग्याचं भेव वाटते.
नांग्याचं भ्या वाटतं, नाहीतर ते नांग्या नसते तर मी कवच हे केलं असतं, काढून ठेवलं असतं. तर ह्या बघा तुम्हाला सांगते, दोनशे रुपयाचा.
आणि केवढ्याचा दिला नाही.
हे कुठं ठेवायचं ना?
हा ठेव ते काढा.
हम्म.
माम नाही पडशील. माझा बाप भाजायचा चुलीतून द्यायचा खायला.
हम्म.
सोलापूर रोडला आहे ना ताड्या.
हम्म.
यो, हा बघा.
आणि कावीचं काय एवढं फोनवर त्या बसायला जागा नाही हिच.
हे बघा, हालायला लागला. छकडी.
मम्मी काकाला खायला आणायला सांग. मी म्हणलं ती नाही आणत म्हणलं खायला, ते आल्यात मधनं.
हो काय आणायचं होतं मग काय नाही सांगितलं?
<laughs>
म्हणलं काका, म्हणलं काका आणायला लागले खायला यायला लागल्यात म्हणलं, आणायला नाही.
पैसे देते तुला, तू आण. काय आणायचं?
हम्म.
ऐक की, काय खायचं होतं?
हम्म.
काय नाही आलं की खाऊ ना आम्ही तिकडून.
काय
काय वडापाव तिथला होता.
वडापाव आहे नुसता.
हा, एवढाच मोठा लट वडा आणि पाव एवढा एवढासा.
अरे आणि तुम्ही नाही मा- तुम्ही म्हणला का आम्ही गाडीत बसलोय तेव्हा आम्ही बायपास वरनं तसंच वरनं आलो इकडं. आम्ही जेऊरमध्ये शिरलोच नाही.
नाही, जेऊर मध्ये हाय म्हणल्यावर तीच.
मग जेऊरमध्ये नव्हतं ते काय होतं त्याला म्हणते
हम्म. हॉटेल.
ते फाटा नावा इकडं यायचा पुलावरनं अलीकडं आणि त्या पुलाच्या प पलीकडे होतो बघा आम्ही.
हम्म. हम्म.
आणि मग तू म्हणलंस ना.
ही पेटी मधलं ही काढून घ्यायचंय आपल्याला. कशासाठी घ्यायचंय की ही कालवणात टाकायचं असतं या.
पापा खेकडे खेकडे ठीक
आता ह्याला काय म्हणतात ते काय माहित नाही मला, पण हे भाजीत चांगलं लागतं.
खेकडे का काय आहे का?
लय दिवस त्यांना वर्ष झालं मला सांगतात, एकदाच त्यांना खाया घातलं होतं खेकडं, ते तेव्हापासून खेकडं खेकडं ना अशी बी येतच नाही, ते नुसतं काम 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 करते ते जनावर जनावर. मग मी बी ह्यांच्याकडे जातच नाही मुदा. मग मग आमचा डवरा असतो सोनीकडं. मग सोनीकडे गेला की मग ह्यांना दिवा बायला वाटतं की तुम्ही तिकडं जाताना इकडे येत नाही.
त्याला खुश झाला त्या त्याला खुश झाला त्या हसा हसू जार झाला त्या.
आणि तिला आणायची स्कूटी.
ही स्कूटी
हम्म.
हो, दिव्याला इस्कुटी आणायची गे.
स्कूटी नाही का?
ना काय कुठे कशाला?
ही स्कूटीच आणायची का?
हा इस्कुटी.
जा तिथं बसा इस्कटत तवर काय तर.
होय दिव्या, काय आणायचं तुला?
स्कूटी.
हो का असली इस्कुटी.
तर घेतो हे काढून आता आम्ही डबडी डुबडी ह्यातलं.
आणि ते चेचायचं का त्याला? त्याला येऊ जाईन बाई.
मग यायचं की पहाटच, मी तुम्हाला पहाटच फोन केलता.
तू चार वाजता फोन करायला पाहिजे ते सकाळी.
आम्ही उठतोय आठ वाजता,
मम्मी तर उठती सात वाजता.
हा
आम्हीच उठतोय आठ वाजता.
नाही ती कावी राहिली घरी ती बरं झालं.
कावीला ते कपडे आणायचे होते म्हणून राहिले ते.
हा
माझा अक्क काल बी अक्का उरकलेलं, रिक्षा हुकली.
हा
आज अक्का आवरलेलं, मग म्हणली चल कपडे आणायचं.
कावी हुशार झाली पण अगं आता पहिल्यासारखं नाही कावी.
कावी माझ्या घरातलं सुद्धा काम ठेवत नाही काय,
कावीचं झाले हल्लही झाला आहे का नाही कावी? कावीचं लय हल्ल झालं.
दूध सुद्धा नव्हतं तिला प्यायला.
हा
निम्या निम्या रातच्याला जात होते म्हणून बाई इकडं तिकडं दूध हुडकन कुठं निम्या रातच्यालाच उठवलं काय त्या ह्याला <laughs> मेडिकलवाल्याला.
हा हा बाटलीसाठी ना.
हम्म.
हे खेकडे का काय आहे? अरे खेकडे या. हा बाबा इथं.
एवढाच खेकडा होता बघा, असं डोळं बाहेर काढून दिव्याला आरडले मोठ्याने, मम्मी खेकडा आला खेकडा आला.
ही म्हणते की मला आमच्या रानातलं खेकडं आहे तर
हा. हो लय होत आहे अगं.
मग का तिथलं नाहीत बाई गोड लागत.
अगं गोड लागत ते गवाई पाहिजे ना. बेळ केल्या ती आणि कवा जातो बेळात काय माहिती. आणि माझ्या पुढे एक आला, मी भिले बाय त्याला. आणि पुन्हा ह्याच्या पुढे एक आला आणि त्याला कोण धरत बसलाय बाय.
हा काय मछली आहे का काय आहे त्याच्यातली खेकड्यातली. आय, खेकडं चालायला लागलं का?
खेकड्यातला मासा.
मला पहिलं म्हणायचं <clears throat> तुला पैसे देतो, पण खेकडे त्यांना वाटायचं मी मुद्दामच आणत नाही काय की. पण <clears throat> तिकडं जायचं कोण मच्छी मार्केटच्या इकडं, आणि नेमका त्या बाईचा नंबर माझ्याकडे आहे, त्यामुळे मी विचारलंच म्हणलं फोन करून की म्हणलं आहेत का, ते म्हणलं आज काय नाही, तर म्हणलं तुम्ही लवकर नाही फोन केला गेलं गेलं म्हणल्यावर मग त्या ते पोरानं मनानंच फोन केला मला सकाळी.
हे खेकडे आहेत का काय आहेत पप्पा? मम्मा पप्पा, आमच्या खेकडे खायचे आपण.
मग म्हणलं केला एवढा लवकर फोन तर म्हणलं आता हाय तर म्हणलं फोन करून ह्यांना बोलवून घ्यावं.
ते
ती म्हणते कोणचं खेकडं खायचं, कोणचं खा, तुला कोणचं खाऊ वाटतं?
बघ ही खा आधी, बघ ह्याचं सगळं माल मटेरियल काढलाय का नाही तरी बघ डोळं हाय तर बघतोयच.
हा मग बघा ना.
दिवडी आहे ती इतकी बारकी.
ते देवडी होती काय हे, तू तीच खा पण आता.
<laughs>
तर घेतो आता आम्ही ही साफसफाई करून ह्याची मुलबाईकडे देते लसूण
हे शेत टाकलं की चांगलं केलं, भारी वाटतं.
ए, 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 हे चालायला लागलं की खेकडा त्याच्यावरच.
गलास का तिथं ठेवलंय काय?
काय
हलवायला.
उडी लावली काय नवीन वर्षाची?
काय
गलास ठेवून
हे खेकडे आहेत का काय आहे तो?
ती दीदीने ठेवलाय.
कोकड्या बी झाले.
ही असला खेळ का नाही संग मग कुणी असलं ना खायला तर गोड वाटतं, एकट्या माणसाला नाही असलं खेळ करू बी वाटत नाही, खाऊ बी वाटत नाही.
पप्पा, हे खेकडे आहेत का काय आहेत? ओ मम्मी,
मला तर ह्या लय राबायला नको नको वाटतं.
ए पप्पा, हे खेकडे आहेत का काय आहेत? खेकडे आहेत का काय आहेत? अयो, माझ्या डोळ्या उरले ना. मम्मा, हो बघ, मला बी पायाला बी कमी आली.
हा
हा, खाजवले म्हणजे दुखते.
हम्म.
मसाला आणलास का नाही? आले तसे
आणलाय बाय मसाला थोडा आणलाय बाय. आता मला
आताच्या तर कालवणा पुरता आणलाय ना.
आताचे आणलाय बाय कोल्हापूरचा आताच भाकर नाही.
तसे बी लय दुनियाची कंजूस आहे.
अयो
अगं कंजूस नाही, मला करायचं मसालाच नाही आणला, खरंच नाही त्याला.
हम्म.
तुला खोटं वाटेल
मग खोटंच बोलते, लय कंजूस आहे.
नाही ग, असल्यावर आणू ना बाई मी. तांदूळ होतं, तुला आणू का म्हणलं तांदूळ, तू म्हणले नको आणू.
नाही आणत. आधी नाही म्हणली, मग मी म्हणलं नसू दे.
अगं नाही म्हणजे मला ते बघितलं नव्हतं ग, आम्ही राशन जास्त भरत नाही त्याला. आणि ह्यांनी आणलेलं मला माहित नव्हतं, पुन्हा बघितल्यावर मग म्हणलं हाय हाय हाय.
हाय म्हणल्यावर मी म्हणलं नग
आपण आणतो का हो? म्हातारी आणते ग. एक एक महिन्यात ते आणतात, एक महिन्यात आम्ही आणतो.
ऐ, खेकडे आहेत का काय आहेत?
पण ही नव्हतं, माझा अंगठा घेत नाही ते जाहीर, मला नाही येऊन देत दुकानात.
चालते तो खेकडा.
का
हा, राशन कार्डात नाव नाही, मग बडाबडा करते ना मी, म्हणून मला नाही येऊन देत ते.
मग रेशन कार्डाला नाव लावायचं की अगोदर.
पप्पा, ही चालून हे खेकडा घ्या ना.
लावायचं मग मग म्हातारीलाच म्हणते तुम्हीच अंगठा द्या आणि तुम्हीच आणा, पण म्हातारीचा अंगठा बसत नाही आता, अंगठाच उमटत नाही.
हे घ्या. हा हा, तुझं नाही गावात ना मला.
मग ताई आणते, मग त्यांना मी म्हणतच नाही की आम्हाला द्या म्हणून.
आता तो नाही बरोबर करत खेकड्या.
मग ह्या बारच्याने हे होतं घरी म्हणून नाही ना आणलं.
लोक हो अजून जिवंत ह्याला तर काय अवसान राहिलंय का? हो
ही
ते का टाकून दिलं होय?
काय मग हे खायचंय का शिजवून?
आणि मग ते आणि तीच ठेवलं आणि हे टाकून दिलं.
हो ह्याचं डोळं अजून आहे, हो हिथं जिवंत आहे.
होय बा, दुखदुखी उडते हाय अजून.
जवळ शिजन तवाच हे गपचूप.
तुला कोणी बनवाय शिकवली भाजी ताडी असं?
अग नव ज्याचा नवरा दारुडा असतो ना त्याला सगळं येतं.
हो बाय, तेवढं आहे.
ज्याचा नवरा दारू पितो ना
माग पडचाल पुढं सारखा जाईन तर पुन्हा म्हणशील बाय ह्यांच्याच गाडीनं पाडलं, कारण आमचीच गाडी आहे तिथं.
चरबी आहे त्याच्यात.
अयो बाबा, आपण मोडून टाकले तरी पण ते हलायलाच लागला.
कुशाल बाया कामाला जायचं पण राहिलं तर मी म्हणलं राहू दे बाय.
बघा खेकड्याची आवड एवढी आहे ह्यांना की का नाही खेकडा.
अगं भाकर बांधली ताडे, तुला खोटच वाटेल. दिव्या पप्पा कामाला चालले का नाही गं?
आता छोकलीचा बाप पहिला घरी असायचा तर कवा बी आणायचं. आणि परत परत आणायला लागलं तर मी भांडण करायला लागले, काम नाही धंदा नाही काय नाही, उगा काय बी खेळ आणतंय म्हणून मी काय आणून देत नव्हते. भांडण लागायला लागलं तेव्हापासून नाहीच की काय.
रिकामी खूप येत नाही. माशाला बी तसं करायचं काय
मासा कशाला हिवळा घालायला घ्यायचा
ना काय बाया, दोन आहे ते.
दोन आहे ती माशी.
का टाकायचं का
हो काय ताडे,
काय ते कशाला हे लय राडा झालाय.
एवढी खेकड्या
मी तर ह्याचं पोट बघितलं आणि म्हणलं सापच आहे बाय, म्हणलं मला ते बघूनच दे. ते म्हणायचं नाही अहो मासा आहे. मी म्हणजे नाही सापच आहे.
मासे
चाटू मासा आहे
हम्म.
काय माहिती कसला मासा आहे.
चाटू.
सात माशा.
पहिले तुम्हाला तसला आणायचं ना रोव मासा ताडे, तसलाच आहे, पण हि लय लाळूक लागतो बाय.
हम्म. टाकायचं मग ह्यात.
ना काय बाया लाळूक लागतो म्हणून टाकते.
ते असलं मासा तळ्यात सोडलेला असतात, पण हे आपल्या शिव माणसावानी म्हणून काय बागे ह्या सापाचं
हम्म.
हम्म.
आहे ना पोट हे माणसावानीच तोंड पिंड आहे ह्याचं.
साप नाही येते.
माणूसच आहे मग ती.
मासा बारको माशा.
झालं की हे है ना,
हम्म.
ऐ माश्या माश्या ऐ माश्या ऐ माश्या.
झालं ना पेपर घरात ठेवून येऊ का घरात? मोबाईल केलं का नव्हतं कधी.
त्याचं काय करायचंय?
नाही बाया, त्यांना म्हणा नाही काय बाया माझ्याकडे.
चला ही घरात ठेवते आता मी, मी ते फक्त टाकायच्या टायमाला ध्यान कर मला.
हा
दोन तुला काय करायचं?
हे पेट्या काय त्याचं ही काढून घ्यायचं, ते पेट्या द्यायच्या फेकून.
काय झालं काढ फेकून फेकून द्यायचे होते.
मग हे कशाला लागतंय आपल्याला?
ते टाकून दे. मांस काय टाकते?
मग माशाचं काय करू?
चांगलं आहे की लावाय मास. हा तो अगं लय भारी मासे तुम्ही.
नाही का कशाला? अहो, तुम्हाला खायचंत का?
मासे चांगलं काय टाकताय?
खायचंत का?
करा मग ह्यातच टाकू, ह्यातच टाकू.
हं? हा मासं काढ. चांगलं मासं आहे. ह्याला काय झालं सांग बरं मग.
त्या तोंडात कसलं घाण निघतंय
काय नाही ते
तुम्ही खाणार आहे का त्याला?
काहीतरी.
खात असेल तर घे.
त्याला खाऊ लागतात का नाही?
त्याला ना खवलं असतात की असतात थोडं गिळगिळीत लागतं ते.
हा लय गिळगिळ लागते ना.
हम्म. ती गिळगिळीत बघ मासा खायचं का नको? अगं ती का बनवायचं आहे अजून तर खाय म्हणते की खायचं का नको? त्याला नाही बाई धुवायचं. धुवायचं.
हे आता नांग्या नाहीत ना, नांग्याचा काय विषय संपलाय ना आता ह्यो.
हम्म नाग्या झाल्या आता काय नाग्या संपल्या सगळ्या काढल्या नाग्या.
नाही म्हणजे आता धरत तर नाहीत ना मला.
हे
नाही धरायला तुला, तू धर त्यांना आता. त्यांचा संपला विषय आता. आता तुझा विषय चालू झाला, धर.
त्याला जास्त हे नाही खोलं ना.
नाही खावलं त्याला जास्त.
पाव माशांना कशाला कापतात?
मग काय करायचं असं कसं खायचं का?
माशांना कापल्यावर मासे तळतात.
हम्म.
माशाला कापल्यावर मास तळायचं असतं. हे काप, ही तोडा की.
नीट राहिले काय त्याचं?
हम्म. तुम्हीच मास ते खेकडं खायच्या तालात आहे, त्यामुळे तुमच्या ध्यानातच येणार त्याला नांग्या आहे त्या नाही त्या.
दे तिला ते.
मला वाटलं काढल्या सगळ्या नाग्या.
आजना सर्व द्या, तुम्ही पण या खेकडा खायला.
हा सगळं
ते खात नाही तर सर्व द्या,
नाहीत खात म्हणूनच बोलवा.
का
म्हणूनच बोलवायचं.
तो खाल्ला नाही काय?
हा ते काहीच खात नाही, अंडे नाही, मटण नाही,
हा
दीदींना तर लय भारी खाते ती.
मासे नाही.
ए भुंगीला लय आवडतंय.
माळकरी काय मग?
हा
माळकरी
माळकरी नाही पण नाही खात.
माळकर नाही ते लहानपणापासून नाही जण खात.
हां.
अंडे खात होतं तर ते बायको मेली म्हणून खात नाही अंडे.
कोण?
ते बायकोचं पाळलं नाही, नाही खाते आता.
काका.
आता खात असं.
जरा हे थोडं हातात पिठात
हे हे नसतं टाकायचं मध्ये हे चांगलं आहे की.
काय.